माऊली, हे माऊली, काय करतोय तू?
अभ्यास.
गृहपाठ?
हा.
असं का? मॅडमनी दिलाय का?
हा.
हा कोण आहे?
माझा मित्र. त्याला म्हणलं ना, ये म्हणतो इकडे अभ्यास कर.
मग तुम्ही दोघं एका शाळेत आहे का?
हो.
अरे वा, छान. चालेल. हे पिल्लू कोणाचं इथं?
हे का?
हा.
ती बहिणीची.
याची बहीण आहे का?
हा.
अरे बापरे. बरं चाल. विशाल, मी काय म्हणतो तुला, ऐक ना, याच्यावर लक्ष द्या. काय गृहपाठ करतोय का काय करतोय व्यवस्थित.
तरी बसलोय मी त्याच्या.
हा, त्याच्यावर जरा ध्यान लक्ष दे जरा व्यवस्थित. हा.
हा.
मला आला, मला पाणीपुरी खायची.
पाणीपुरी? अरे हा, हा तुझा फेवरेट पाणीपुरीवाला आहे वाटतं. अच्छा अच्छा.
तो आहे ना, काय करतो माहिती आहे? पाणीपुरीवाला रोज येतो इथं, त्याला माहिती आहे माऊली खातो.
हा, माऊलीने तो पूर्ण म्हणजे लाडवला जास्त, त्याला माहिती. इथं आपल्या कशा एक दोन प्लेट पाणीपुरी जातीलच. हा, बरं ठीक आहे, चल.
खायची असेल तर हे खाऊन.
नाही, मी काय होतो, इथंच इथंच खाईल तो, जाऊ दे, इथं आणील काही नाही गा तो.
नाही, मला त्याच्यापाशी
अय, नाही नाही, इथून तू बाहेर गेला का तू नाटकं करतोय. तू खूप फिरतोय बाहेर, लक्षात ठेव.
नाही.
आलं लक्षात?
फिरणार नाही, फिरणार.
भैया, दोन पाणीपुरीच्या प्लेटा पाठव तिखट.
आहे आता इकडं बोलवलं.
हो, दोन प्लेटा पाठवा तिखट. मी काय म्हणतो विशाल, तुला नाशिक जायचं होतं ना आज?
हा. पप्पा, पाणीपुरी आली.
हा, ही पाणीपुरी घे रे माऊली, घे. ते खाली नको सांडू तिथं फक्त. त्या बाद तू ही ना.
काय तू पण.
खा खा, दोघ जण खा, जाऊ दे. फक्त खाली राहू नका, एवढं करा कृपा आमच्यावर.
खाली सांडू नका, हळूहळू खा.
घ्या खाऊन व्यवस्थित काय आणि बर का, ऐ, मी काय म्हणतो तुला, पाणीपुरी खाल् नाही नाही, पाणीपुरी खाल्ल्यानंतर अभ्यास व्यवस्थित करा.
नाही नाही, खा खा. नको, मला नको, खा तू. सांडल सांडल खाली हळूहळू.
तू तू क्रॉस धरून राहिला ताट.
हा हा.
तीन त्यांनी खाय, तीन तू खाय.
हो, चल.
पडली ना ती होईल.
हळूहळू टाक ना तोंडात.
हम्म.